आरक्षणावरनं राज्यात वातावरण तापलेलं असताना आता ओबीसी नेता आणि मंत्री छगन भुजबळ यांनी शरद पवारांची भेट घेतलेली आहे आरक्षणाचा संघर्ष आणि महायुतीतच जुंकलीय या भेटीमुळे आरक्षणासंदर्भात भुजबळांनी पवारांशी चर्चा केली आणि आता ही चर्चा वादात सापडली आहे आणि त्यांना सांगितलं सगळ्यांना उपोषण करणाऱ्यांना की कृपया तुम्ही उपोषण सोडा त्यांना असं उपोषण करून वातावरण तंग करून चर्चा होऊ शकणार नाही आपण चर्चा करून काय मार्ग काढायचा तो काढला पाहिजे एवढंच आम्ही सांगितलं बाकी आता जरांगेंना जे काही मंत्री भेटले किंवा आणखी कोणी भेटले त्यांनी काय सांगितले मला काय माहिती नाही ते तुम्ही विचारलं पाहिजे मुख्यमंत्र्यांना विचारलं पाहिजे या बैठकीचं जी चर्चा झालेली जी माध्यमांच्या समोर साहेबांनी मांडले त्याचा आम्ही स्वागत करतो कारण हा जो मराठा ओबीसी वाद जो आहे तो, तो इतक्या मोठ्या विकोबाला गेलेला आहे की यातून कदाचित महाराष्ट्रामध्ये दंगे धोपी सुद्धा होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे आणि त्यातच पी बैठक झालेली आहे सर्व त्याच्यामध्ये विरोधी पक्षांनी त्याच्यावरती बहिष्कार घातल्यामुळं याच्यामध्ये याची दरी आणखीच वाढलेली आहे आणि म्हणून लवकरात लवकर यातून मार पवार पवारसाहेबांची जर भेट घेतली असेल तर त्या भुजबळ साहेबांच्या त्या त्याचे समर्थन केलं गेलं पाहिजे त्याच्याकडे सकारात्मक म्हणून पाहायला पाहिजे तर आरक्षणाचा मोठा संघर्ष निर्माण झालेला आहे आणि यासाठी भुजबळांनी शरद पवारांची भेट घेतली या संदर्भात राजकीय प्रतिक्रिया उमटत नको नकोकडे मी आता असं करू मग त्यांनी विचारलं कोण कोण काय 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 कोणाकोणाची मतं आहेत सर्व पक्षातले कोण कोण काय काय मग ते म्हणाले की असं करतो मी दो एक दोन दिवसात मी स्वतः मुख्यमंत्री शिंदे यांच्याशी बोलतो आणि आम्ही दोन चार लोक जे आहेत जे आम्हाला पाहिजे आहेत ते आम्ही एकत्र बसतो आणि काय झालं काय होत आहे काय करायला पाहिजे आणि कसा हा प्रश्न जो आपल्याला सोडवता येईल याच्यावर मी चर्चा करायला तयार आहे असत कारण काय काल बारामतीच्या हो सभेमध्ये उत्स्फूर्तपणा त्या ठिकाणी होते विनाकारण काहीतरी चुकीचा पसरून त्यांच्याबद्दलचं एक ज्येष्ठ नेते आहे त्यांचं एक व्यक्तिमत्व आहे महाराष्ट्रामध्ये त्यांनी एक आपलं स्वतःचं आगळ्या स्थान निर्माण केलेलं आहे त्यांच्या भेटीमागचं प्रयोजन त्यांची माझी भेट तरी तुम्हाला सांगितलं नक्की महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीतला हा मोठेपणा आहे म्हणून शरद पवार बसले नाही एका मिनिटात त्यांना प्रवेश दिला एका मिनिटात त्यांना अपॉइंटमेंट दिली काय चर्चा केली असेल मला आणि मी तुम्हाला सांगतो दोघं जे बोलतात ते जगाला सांगतात ते दोघं पक्के पोचलेले नेते ने त्यामुळे कोणी काय सांगितलं असं छगन भुजबळ हे बोलले ते बोलले तुम्हाला काय माहित नाही ते गाय बोलले आता ज्या काही मागण्या आहेत ओबीसीच्या मागण्या असतील मराठा समाजाच्या मागण्या असतील या मागण्या संदर्भामध्ये सरकार जसं जसं कोणीही कोणत्याही पक्षाचा असो पक्ष किंवा इतर कोणत्याही बाबीकडे लक्ष देताना आम्ही हा विरोधी पक्षाचा आहे किंवा हा आपल्या विरोधात आहे अशी आमची भूमिका नाही सर्वांना बोलून सर्वांशी चर्चा करून आणि चांगला मार्ग यातून कसा निघेल यासाठी सरकार निश्चितच सगळ्यांना वेलकम करेल त्यांचं स्वागत करेल आरक्षण शरद भेट घेतली आणि त्यानंतर उमटलेल्या राजकीय प्रतिक्रिया आपण पाहतोय काल बारामतीला जे छगन भुजबळ साहेबांचं भाषण झालं हे तुमच्या सगळ्यांच्याच माध्यमातून आम्ही लाईव्ह ऐकलेलं आणि त्याच्या पार्श्वभूमीवर कदाचित भुजबळ साहेब हे शरद पवार साहेबांना भेटले असते ओबीसी समाज आणि मराठा समाज याच्यामध्ये आजपर्यंत कधीही तेढ निर्माण झालेली नव्हती ती तेढ आज नक्की निर्माण झालेली आप आपल्याला दिसते आणि ही तेढ कमी करण्यासाठी ही तेढ असूच नये यासाठी सर्वपक्षीय नेत्यांनी एकत्र येणं गरजेचं आहे आणि कदाचित याच भावनेनं छगन भुजबळ साहेबांनी त्यांची भेट घेतली असते मला वाटतं की या प्रश्नाचं उत्तर माननीय भुजबळ साहेबच त्या ठिकाणी देतील कोणत्या कामाच्यासाठी ते भेटीला गेलेले आहेत कोणत्या विषयासाठी भेटीला गेलेले आहेत अर्थात आपल्याला सर्वांना माहिती आहे की भुजबळ साहेबांनी यापूर्वी पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून माननीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी कार्य काम के, केलेलं आहे टीका। काल काल बारामतींना जाऊन राजकीय भाषण आणि आज पवार साहेबांच्या घरी जाऊन त्यांना विनंती राज्य शासनातर्फे की तुम्ही हा प्रश्न सोडू शकता अरे वर्षभरापासून काय चर्चा चालू होत्या ते सांगायला पाहिजे होत ना पवार साहेब जाऊन सांगायला पाहिजे होत आज छेगनरावजी भुजबळ गेले असतील भुजबळ साहेबांनी त्यांना प्रश्न किंवा त्यांची चर्चा झाली असेल पुरोगामी महाराष्ट्र कुठे आहे आपला फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र कुठं आहे आपला छत्रपती शिवरायांच्या रयत रयत ही रयत कुठं आहे आपली कारण वरिष्ठ नेते आहेत ना ते वरिष्ठ नेते म्हटल्यानंतर ले वरिष्ठ लेवललाच चर्चा झाली असेल ना या महाराष्ट्रामध्ये अनेक विषय आहेत या अठरा पगड जातींच्या ओबीसीच्या आरक्षणाच्या संदर्भात सकारात्मक चर्चा करण्यासाठीच भुजबा साहेब तिथे गेले असतील असं मला वाटतं